नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत 1000 ते 1500 मध्ये आपण कोणकोणते व्यवसाय करू शकतो. तर इथं आपण पहिला व्यवसाय बघणार आहोत हा नथ मेकिंग. नथ मेकिंगसाठी तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही हा व्यवसाय करू शकता आणि याचा बिझनेस तुम्ही ऑनलाईन देखील वाढवू शकता. या नथचं सामान तुम्हाला 1000 ते 1500 पर्यंत भेटून जाईल आणि क्लास जरी करायचा असेल तर तरी तुम्हाला ऑनलाईन क्लास करता येईल. दुसरा आहे मेहंदी क्लास. आता मेहंदीची डिमांड खूप वाढलेली आहे आणि मेहंदी जरी कोणाला काढायची असेल तरी नवरीची मेहंदी जरी काढायची असेल वर-वधूची तर 2000 पासून स्टार्ट होते. हा बिझनेस देखील खूप छान आहे. जर तुम्हाला डिझाईनची आवड असेल तर तुम्ही मेहंदीचा क्लास लावू शकता. तिसरा आपला टिफिन सर्व्हिस. टिफिन सर्व्हिसची पण खूप डिमांड वाढलेली आहे. हा व्यवसाय तुम्ही घरातनं चालू करू शकता. तुम्हाला जेवण बनवायची आवड असेल तर तुम्ही टिफिन सर्व्हिसचा बिझनेस खूप छान पद्धतीने करू शकता. त्याची ॲडव्हर्टाईज करून तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. आता सगळीकडे आरीवर्क खूप केलं जात आहे. ब्लाऊज हा डिझायनर शिवण्यात येतो आणि त्याच्यावरती आरीवर्क केला जातो. याचे देखील एक ब्लाऊज 3000 रुपये डिमांड असते. तुम्ही क्लास जरी करायचा म्हटला, शिकायचं जरी म्हटले तरी तुम्हाला कमी किमतीमध्ये हे शिकायला मिळून जाते. आरीवर्क करणं हे खूप छान डिझायनर, तुम्हाला जर डिझाईन करायला आवडत असेल आणि तुम्हाला घरी बसून बिझनेस करायचा असेल तर तुम्ही हा बिझनेस करू शकता. नेक्स्ट आहे नर्सरी. झाडांची आवड सर्वांनाच असते. आता प्रत्येकाच्या बाल्कनीत आपण झाडं बघत असतो, तर तुम्ही छोटे छोटे रोप आणून तुमच्या बाल्कनीमध्ये त्याची वाढ करू शकता आणि ते ऑनलाईन आणि तुम्ही ऑफलाईन दोघं सेल करू शकता. त्याची ॲडव्हर्टाईज तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामला करू शकता. त्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत घेण्याची गरज नाही. वेगवेगळे रोपं आणायचे आणि त्यांना वाढवायचं आहे, त्यांना खत पाणी आपल्याला द्यायचं आहे. हा बिझनेस बेस्ट आहे. नेक्स्ट बिझनेस हा आहे shivnkam. shivnkam हे खूप महिलांना आवडते आणि ते प्रत्येकाची गरज बनलेली आहे. जे वर्किंग वुमन असतात, जे बाहेर जाऊन काम करतात, ते त्यांचे ब्लाऊज वगैरे कपडे हे बाहेरच शिवायला टाकत असतात. प्रत्येकाला आता शिवणकाममध्ये इंटरेस्ट वाढलेला आहे. त्यामध्ये आपण भरपूर पैसा कमवू शकतो. क्लासेस देखील आपण घेऊ शकतो. यामध्ये आपल्याला भांडवलची काहीही गरज नसते. तर तुम्हाला फक्त शिवण क्लास हे शिकायचं आहे तर तुम्ही 1500मध्ये शिवण क्लास शिकू शकता. नेक्स्ट आहे पार्लर. तर पार्लरचा व्यवसाय देखील खूप चांगला आहे. याच्यामध्ये प्रचंड पैसा आहे. याच्यामध्ये आपण प्रचंड पैसा कमवू शकतो. जरी आपण नवीन असाल तर आपण घरात पार्लर चालवू शकतो, बाहेर देखील आपण पार्लर टाकू शकतो. याला देखील आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नसते. तर आपण आयब्रोपासून तर छोट्या छोट्या वस्तूपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही चांगले थोडे शिकलेले असाल, तुम्ही ट्युशन घेऊ शकता, मुलांना शिकवू शकता. तर ट्युशन हा देखील खूप चांगला बिझनेस आहे. यामध्ये देखील तुम्हाला सुट्ट्या देखील आपल्याला फॉलो करून आपल्याला फी वगैरे मिळत असते. ट्युशन तुम्ही लहान मुलांची ट्युशन तुम्ही घरी बसून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला भांडवलची गरज पडत नाही.
त्यासाठी आपल्याला फक्त एक ब्लॅकबोर्ड किंवा व्हाईट बोर्ड आणावे लागते आणि पेन पेन्सिल एवढीच आपल्याला त्यामध्ये गरज असते, ॲडव्हर्टाईज करण्याची गरज असते. नेक्स्ट बिझनेस आहे हा रिसेलिंग. आता हा रिसेलिंग म्हणजे काय आणि रिसेलिंग कसा करायचा, तर आपण साडी वगैरे ऑनलाईन किंवा आपण फेसबुकला लाईव्ह बघत असतो. खूप बायका हे रिसेलिंग करायला लागलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये प्रचंड पैसा कमवायला लागलेले आहेत. आपण मॅन्युफॅक्चरिंगकडनं माल घेऊन आपण तो सेल करू शकतो. नेक्स्ट आहे मार्केटिंग बिझनेस. मार्केटिंग बिझनेस म्हणजे जसं आपण वेलनेस बघतो, हर्बल लाईफ बघतो, ॲमेझॉन असे मार्केटिंग बिझनेस जे तर आयुर्वेदिक प्रोडक्ट असतात आणि ते सेल करून आपण ते जॉईन करून आपण हा बिझनेस आपला वाढवू शकतो. बिझनेसमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तोंडात साखर, डोक्यावरती बर्फ आणि पायाला चाकण ठेवायचं आहे, म्हणजे तुमचा बिझनेस ग्रोथ होईल. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. तर पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.